माऊली तांडेल बोट सध्या रिण्याजवळ आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Jay burande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत करतो. आज आम्ही जाणार आहोत कल्पेश बुरांडे यांच्या बोटीमध्ये पूजा आहे. कल्पेश बुरांडे म्हणजे माझा पुतण्या, ह्याच्या नवीन बोटीमध्ये आज पूजा आहे. मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे पूजेची. त्याच्या मुलाचाही बड्डे आहे आज. बड्डेचा केक बोटीमध्ये कापणार आहे, तो मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, ही बघा बोट. मित्रांनो, बोटीला सवसे मातेचं नाव दिलेलं आहे. ही बोटीची स्टीअरिंग आहे आणि हा आहे इंच. मित्रांनो, बोटीचा नाखवा बोटीची पूजा करत आहे.
Then देवान दिलं ना मला कोड, पीक दर्याच रेती मीठ आणि मौर, ऐशी आमची.
बोला सत्यनारायण महाराज की जय.
कोल्याना पूजतै समिंदर, देवाची कृपा आम्हा.
तो तांडेल बघा, माऊली तांडेल बोट सध्या रिण्याजवळ आलेली आहे. तो बोलतोय 15 मिनिटं लागतील खाडीत पोचायला.
समिंदर.
आवार मारते बघा मित्रांनो, गाडीसारखी स्टेरिंग असते या बोटीला पण. तांडेल, कुठे आली बोट? मित्रांनो, आता बड्डेची तयारी चालू आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू, है Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं मिसाल दूं मैं तेरी, थाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं।
अरे.
आए बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. ओहो ओहो, आहा. औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.